Hello friends, नमस्कार बालमित्रांनो. My English Book Grade One. Today we are going to learn page number five, topic name chit chat. Chit chat म्हणजे गप्पा. चला गप्पा मारूया. Chit chat. Let us greet. Greet म्हणजे अभिवादन. अभिवादन करूया. चला, अभिवादन म्हणजे काय? तर ग्रीट म्हणजे काय? जेव्हा आपण एखाद्याला हाय, हॅलो, नमस्कार, thank you, excuse me असं बोलतो, या शब्दांना ग्रीट म्हणतात. आपण एखाद्या समोरचा समोरच्याचा आदर करतो, त्याला नम्रतेने बोलतो, thank you, excuse me असं नम्रतेने बोलणे म्हणजे अभिवादन करणे, रिस्पेक्ट देणे, कॉंग्रॅच्युलेशन, ठीक आहे, असे वर्ड्स. तर पिक्चर पहा. हाय, हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हा मुलगा म्हणतो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मग मुलगी काय बोलते? व्हेरी गुड मॉर्निंग, खूप छान सकाळ आहे, तुला पण सुंदर अशी सुप्रभात, गुड मॉर्निंग. पहा, छानपैकी सनराईज आहे. सनराईज, सूर्य उगवला आहे. Fresh morning. Listen and use. ऐका आणि वापरा. टीचर टीचर विचारता येईल, What do you do in the morning? तुम्ही सकाळी काय करता? मग मॉर्निंगच्या जागेला हे शब्द बदलून शिक्षक तुम्हाला आणखी काही प्रश्न विचारतील, त्यावर तुम्ही उत्तर द्यायचे. I take bath in the morning. मी सकाळी अंघोळ करतो. I take bath. Bath म्हणजे अंघोळ करणे. तर मॉर्निंग सकाळ, आफ्टरनून दुपार, इव्हिनिंग संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे दुपारचे पाच सहा ही वेळ, पाच ते सहाच्या दरम्यानची वेळ म्हणजे संध्याकाळ, इव्हिनिंग. नाईट म्हणजे रात्र. मॉर्निंग सकाळ, आफ्टरनून दुपार, इव्हिनिंग संध्याकाळ, नाईट रात्र. हे लक्षात ठेवा.
सो फर्स्ट पिक्चर पहा. या चित्रामध्ये काय आहे? सन राईज, सूर्य उगवत आहे, म्हणून इथे लिहिले आहे गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मग सकाळी काय काय करायचे आहे? Take a bath, take bath, आंघोळ करा. टेक ब्रेकफास्ट, नाश्ता करा. पोहे, उपमा, शिरा असा नाश्ता म्हणजे ब्रेकफास्ट, नाश्ता घ्या. पुढचे दोन नंबरचे चित्र पहा. गुड आफ्टरनून, आफ्टरनून म्हणजे दुपार. पहा, सूर्य वरती गेला आहे, हो की नाही? दुपार झाली, मग काय करणार? टेक रेस्ट, विश्रांती घ्या. रेस्ट, आराम करा, विश्रांती घ्या. टेक लंच, लंच म्हणजे दुपारचे जेवण करा. चपाती, भाजी, भात. टेक लंच, दुपारचे जेवण करा. कधी? आफ्टरनून, दुपार. Next third picture, good evening, संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. प्ले, प्ले म्हणजे खेळा, खेळणे. पहा, पाच ते सहाच्या दरम्यान तुम्ही शाळेतून आल्यावर खेळायला जाता, तेव्हा संध्याकाळ असते. कंप्लीट होमवर्क, गृहपाठ पूर्ण करा. Complete homework. कधी? इव्हिनिंग, दुपार. ठीक आहे, सॉरी, संध्याकाळ. इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ. Next fourth picture, good night, शुभरात्री. मग शुभरात्री, रात्रीमध्ये काय करणार? Listen to the stories. Stories, गोष्टी ऐका. Listen to the stories. तुम्ही झोपताना आईला म्हणता की नाही, आई गोष्ट सांग ना, मग गोष्टी ऐका झोपताना. टेक डिनर, डिनर जेवण करा, रात्रीचे जेवण करा. ठीक आहे, तर कसं मग पुढे मॅडम तुम्हाला विचारतील, what do you do in the morning, what do you do in the night? So मुले काय सांगणार? I listen to the stories in night. Next question teacher विचारतील, next question, what do you do in the afternoon? So you answer, I take rest in the afternoon. I take lunch in the afternoon. तर अशी प्रॅक्टिस करायचं आहे तुम्ही, टीचर स्टुडंटने कन्व्हर्सेशन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला छान इंग्लिश.